दिव्यांगांनी खचून जाऊ नये, सजग व आत्मविश्वासानं पुढं जावं असं आवाहन जालना शहरातील गुरु गणेश अंध विद्यालयातील विषय शिक्षक डॉक्टर निकेश मदारे यांनी केले. जागतिक दिव्यांग दिनाच्या पूर्वसंध्येला मदारे यांनी जालना नायक डिजिटलशी बोलताना दिव्यांगांच्या विविध प्रश्नांवर चर्चा करून त्यांची संघर्षमय असलेली कहाणी प्रेरणादायी कशी झाली याचे अनुभव कथन केले.
नमस्कार, दैनिक Jalna Nayak Digital मध्ये आपलं स्वागत आहे. उद्या जागतिक दिव्यांग दिन आहे. तीन डिसेंबर हा जागतिक दिव्यांग दिन म्हणून साजरा केला जातो. या दिव्यांग दिनाबद्दल किंवा दिव्यांगांचे प्रश्न किंवा दिव्यांग असलं म्हणून काय झालं, दिव्यांग असूनही आपण एक मोठं व्यक्ती होऊ शकतो, मोठं नाव कमवू शकतो किंवा एखादा ब्रँड अँबॅसेडर होऊ शकतो, याची माहिती देण्यासाठी किंवा असं एक प्रेरणादायी व्यक्तिमत्वाची मुलाखत घेण्यासाठी आज आपल्याकडे आले आहेत निकेश मदारे. निकेश मदारे हे जन्मतः दोन्ही डोळ्यांनी दिव्यांग असून ते आज शहरातील गुरु गणेश विद्यालयात विशेष शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. आज आपण त्यांच्याशी बातचीत करून त्यांनी संघर्षातून त्यांच्यापासून प्रेरणा कशी मिळेल याबद्दल आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. निकेश सर, आपलं खूप खूप स्वागत. नमस्कार सर, उद्या दिव्यांग दिन आहे, आपण काय सांगाल?
नमस्कार सर. उद्या जागतिक दिव्यांग दिन जगभरात साजरा होतो. या दिव्यांग दिनानिमित्त मी समाजाला एकच आवाहन करेल की समाजाने दिव्यांग व्यक्तींचं जगणं मान्य केलं पाहिजे आणि दिव्यांगांना समजून घेतलं पाहिजे. कारण जगभरामध्ये आज अनेक प्रकारचे दिव्यांग जगत असताना त्यातल्या त्यात आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण बरेचसे जे शैक्षणिक सामाजिकदृष्ट्या मागासलेले काही लोक आहेत त्या सगळ्यांच्या मनामध्ये दिव्यांगांविषयीचे अनेक प्रश्न, कुठे हळहळ या सगळ्या गोष्टी व्यक्त होत असताना दिव्यांगांच्या प्रतिभेची शोध घेऊन दिव्यांग किती पुढे जाऊ शकतात आणि ते काय काय करू शकतात या सगळ्या गोष्टींसाठी अगोदर ते एक माणूस आहे हे माणसाने आणि समाजाने स्वीकारणं फार गरजेचं आहे.
बर निकेश मदारे सर निवडणूक विभागाचे ब्रँड अँबॅसेडर सुद्धा आहेत. एक दिव्यांग असताना आज ते ब्रँड अँबॅसेडर झाले आहेत, याबद्दल सर तुम्ही काय सांगताल?
सर, राष्ट्रीय निवडणूक आयोगाचे मी यासाठी मनस्वी आभार व्यक्त करतो. सर्व दिव्यांगांना मतदानाच्या प्रक्रियेत सहभागी होता यावं आणि त्यांच्यासाठी ज्या ज्या काही व्यवस्था शासनाने निर्माण केलेल्या आहेत त्या व्यवस्था त्यांच्यापर्यंत पोहोचवता याव्यात याकरिता मला ही जबाबदारी देण्यात आली होती. आणि मला समाधान आहे या गोष्टीचं की सुमारे सत्तर ते पंच्याहत्तर टक्के दिव्यांगांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावून या लोकशाहीला प्रगल्भ करण्याकरिता आपलं कर्तव्य बजावलेलं आहे.
निकेश सर, आज बहुतांश दिव्यांग दिव्यांग असल्याने ते खचून जातात, स्वतः ते कमजोर समजतात. या अशा व्यक्तींना तुम्ही काय आवाहन कराल? त्यांनी कसं प्रेरणादायी व्हायला पाहिजे किंवा त्यांनी कसं सशक्त झालं पाहिजे आणि समाजाचा आणि आपल्या कार्यात एक वेगळा ठसा उमटवला पाहिजे, तुम्ही काय सांगताल अशा लोकांना?
माझं असं म्हणणं आहे की या जगामध्ये कुठलाच व्यक्ती परिपूर्ण नाहीये. आपण परिपूर्ण होण्याकरिता जन्मापासून मृत्यूपर्यंत संघर्ष करत असतो. त्यामध्ये दिव्यांगांनी देखील स्वतःला कुठल्याच प्रकारचा कमीपणा समजणं गरजेचं नाहीये. कदाचित होऊ शकतं की शारीरिक दृष्ट्या आपल्याकडे काही कमीपणा आला असेल, पण याचा अर्थ असा नाहीये की त्यासाठी आपण जास्तीत जास्त प्रकारे नर्वस व्हावं किंवा मग त्याबद्दल रडत बसावं. आपण आपल्यामध्ये जे काही चांगल्या गुण आहेत, आपल्यामध्ये जे काही पोटेन्शियल आहे याचा वापर करून समाजामध्ये आपली स्वतःची एक वेगळी इमेज क्रिएट केली पाहिजे आणि मी स्वतःला सिद्ध करणं, कारण जोपर्यंत तुम्ही स्वतःची ओळख निर्माण करत नाही तोपर्यंत समाज तुम्हाला स्वीकारत नाही. त्यामुळे मी सर्व दिव्यांगांना विनंती करतो, आवाहन करतो की प्रत्येकाने स्वतःमधल्या चांगल्या गुणांचा शोध घेऊन स्वतःची ओळख निर्माण करावी, जेणेकरून समाज तुम्हाला चांगल्या प्रकारे स्वीकारेल.
निकेश मदारे सर दिव्यांग असले तरी अतिशय उच्च शिक्षित आहे. उच्च शिक्षण घेताना त्यांनी काय केलं, त्यांना कशा अडचणी आल्या, याबद्दल निकेश सर थोडं सगळ्यांना सांगावं.
सर, मी या विद्यापीठाचा पहिला अंध डॉक्टरेट आहे. डॉक्टरेट मिळवली आणि त्यासोबतच मी स्पेशल बीएड केलं, नॉर्मल बीएड केलं. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना विद्यापीठातनं मी पहिलाच होतो प्रत्येक गोष्टीसाठी आणि फक्त ऍडमिशन घेणारा नाही तर मी ट्वेल्थला टॉपर टॉप केलं राज्यातनं, बीए ला टॉप केलं आमच्या दिव्यांगातनं विद्यापीठातनं. या सगळ्या गोष्टी करत असताना सुरुवातीला पहिला असल्या कारणामुळे बऱ्याच गोष्टी मला स्वतःहून त्यांना सांगाव्या लागल्या, समजून सांगाव्या लागल्या. त्यानंतर लोकांनी मला त्या सगळ्या गोष्टीमध्ये स्वीकारलं. परंतु हे सगळं करत असताना मित्रांच्या मदतीने आणि समा खास करून माझ्या कुटुंबाच्या मदतीने मला हे सगळं करता आलं. त्यामुळे एक महत्वाचा विषय असा आहे की जोपर्यंत तुमचा परिवार आणि तुमचा मित्र परिवार तुमच्यासोबत राहणार नाही तोपर्यंत तुम्ही काहीच करू शकत नाही. त्यामुळे संघर्षामध्ये जर तुम्हाला चांगल्या मित्रांची आणि परिवाराची साथ मिळाली तर तुम्ही फार पुढे जाऊ शकता. मी हेच या निमित्ताने सांगेन.
हे होते डॉक्टर निकेश मदारे. संघर्षातून सुद्धा यशस्वी होऊ शकतं याची एक प्रेरणादायी कहाणी त्यांनी आपल्याला सांगितली. सर सर खूप धन्यवाद.
Thank you sir.